नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
पुण्यातील bibwewadi हद्दीमध्ये दहशत पसरवून गंभीर जखमी करणाऱ्या आरोपींची त्याच परिसरातून bibwewadi पोलिसांनी वरात काढली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की bibwewadi polis station गुन्हा रजिस्टर नंबर चौऱ्याण्णव दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे अठरा दोन, तीनशे नऊ सहा, तीनशे बावन्न, एकशे पंधरा दोन, तीन पाच, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट तीन सात, भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस, महाराष्ट्र polis अधिनियम सदोतीस एक सह एकशे पस्तीस मधील फिर्यादी ashok prakash devada, वय सत्तावीस वर्ष, व्यवसाय स न सहाशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक सात, trumurtinagar, new padmavati nagar, Mhasoba मंदिर शेजारी, अप्पर bibwewadi, pune यांना आरोपी प्रकाश सिद्धाप्पा सोनकांबळे, वय वीस वर्ष, राहणार पद्मावती नगर, bibwewadi, pune आणि ahamad शब्बीर शेख, वय वीस वर्ष, राहणार parvati पायथा, दत्तवाडी, pune यांनी काही कारण नसताना फिर्यादी यांना अप्पर डेपोजवळ bhutbangala road, bibwewadi, pune येथे फिर्यादी यांच्या डोक्यात दगडाने व हातावर धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी करून शस्त्र हवेत फिरवत दहशत माजवून निघून गेल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्यातील आरोपी गुन्हा केल्यापासून फरार होते. आरोपी प्रकाश सोनकांबळे हा अतिशय चलाख व रेकॉर्डवरील असल्याने तो पोलिसांचे डावपेच ओळखून होता. त्यामुळे आरोपी आपली ओळख लपवून वावरत होते. bibwewadi पोलीस स्टेशनकडील तपास पथकातील अंमलदार त्यांचा कसून शोध घेत असताना polis अंमलदार शिवाजी येवले यांना त्यांच्या बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर बातमीप्रमाणे आरोपी हे त्यांच्या मैत्रिणीकडे येणार असल्याने parvati भागात सापळा रचून त्यांना शिताफीने पकडण्यात आले असून त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडे तपास करून त्यांनी ज्या भागात दहशत पसरवली तेथेच त्यांची वरात काढून लोकांमध्ये जनजागृती केली आहे. bibwewadi पोलिसांनी अशी दबंग कामगिरी करत दहशत पसरवून जखमी करणाऱ्या आरोपींना जेरबंद केले आहे. त्यामुळे gundgiri करणाऱ्या प्रवृत्तींना चांगलाच आळा बसला आहे. सदरची कामगिरी polis upaayukt डॉक्टर राजकुमार शिंदे, परिमंडळ पाच pune शहर, गुन्हे शाखेचे polis upaayukt nikhil pingale, सहाय्यक polis आयुक्त धन्यकुमार गोडसे, vanavadi विभाग pune शहर, सहाय्यक polis आयुक्त rajendr mulik यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ polis निरीक्षक शंकर साळुंखे, गुन्हे शाखेचे polis निरीक्षक suraj bendre, तपास पथक अधिकारी polis उपनिरीक्षक ashok yevale, p b kamathe, police हवालदार sanjay gayakwad, polis अंमलदार शिवाजी येवले, सुमित ताकपेरे, दत्ता शेंद्रे, विशाल जाधव, ज्योतिष काळे, आशिष गायकवाड, प्रणय पाटील, रक्षित काळे यांनी केले आहे.
bibwewadi पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सार्वजनिक ठिकाणी मारामारी करणे, गुंडागर्दी करणे असं जर कोण करत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही.
bibwewadi पोलीस स्टेशनचे polis अधिकारी अंमलदार सक्षम आहेत. असे गुंडगिरी करणाऱ्या लोकांची धिंड काढली जाईल, त्यांना योग्य ते शासन केलं जाईल. या- यापुढे असे कोण गुंडगिरी दादागिरी करतील याबाबत bibwewadi पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. असा कुणी असेल तर त्याला योग्य ते शासन केले जाईल.
bibwewadi पोलीस स्टेशन अंतर्गत जर जो कोणी भुरटाबाई होण्याचा प्रयत्न करेल, जो कोणी शायनिंग मारण्याच्या नादामध्ये मारामारी करेल, कोयते हा- हातात घेऊन फिरवण्याचा प्रयत्न करेल, गाडीची तोडफोड करेल, अशा प्रत्येक भुरट्या भाईला भर चौकात नेऊन मारण्यात येईल याची कृपया नोंद घ्यायची आहे. जरी अशा कुठल्याही भाई विरोधात कुठल्याही सर्वसामान्य नागरिकाची तक्रार असल्यास त्याने बिनधास्त होऊन पोलीस स्टेशन येथे संपर्क साधायचा आहे. अशा व्यक्तीचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. कोणीही कोणीही भिण्याची गरज नाहीये. तसेच महिलांच्या बाबतीत महिलांनी देखील सक्षम राहून पोलिसाकडे आपली तक्रार दाखल करायची आहे. जो कोणी भाईगिरी करण्याचा प्रयत्न करेल त्याची अशा प्रकारे धिंड काढून त्याला जबर चोप देण्यात येईल याची कृपया आपण नोंद घ्यायची आहे.